आजच्या दिनी अनेक प्रकारचे कार्यक्रम होत आहेत. सकाळी इथून एक रॅली निघाली संविधान चौकापर्यंत. आज भारतीय बौद्ध महासभा या बौद्धांच्या मातृ संस्थेतर्फे आंबेडकर चौकापासून बाबासाहेब आंबेडकर पार्क पर्यंत आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संविधान रॅली निघाली. संविधान चौकामध्ये यानंतर एक प्रबोधनाचा कार्यक्रम संविधानाच्या निमित्ताने आहे. वेगवेगळ्या शाळा आणि महाविद्यालयांमध्ये देखील संविधान दिन मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलंय ते संविधान या देशाचा सर्वोच्च कायदा आहे. बाबासाहेब संविधान लिहित असताना संविधानातलं प्रत्येक कलम या देशातल्या प्रत्येक माणसाच्या कल्याणासाठी लिहितात. त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाचं हित बघतात, त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाचा विकास बघतात, प्रगती बघतात. आणि म्हणून कुठलंही कलम जर तुम्ही त्या संविधानातलं बघितलात तर ते कलम साधा सामान्य माणूस समोर ठेवून बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. सुरुवातीला तीनशे पंच्याण्णव कलमांचं आपलं संविधान होतं, आता चारशे सत्तरच्या घरात ती कलमं गेलेली आहेत. चालू परिस्थितीनुसार येणाऱ्या पिढीनुसार त्या पिढीची गरज लक्षात घेता संविधानामध्ये असा काही बदल करता येण्याचं स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे आणि त्याला अनुसरून संसदेमध्ये ते कायदे होतात आणि ते कायदे तुमच्या माझ्या कल्याणाचे असतात. सुरुवातीच्या काळामध्ये बारा भाग होते, आता बावीस भागामध्ये ते गेलेलं आहे. त्यातला एक तिसरा भाग जो आहे त्याच्यामध्ये तुमचे माझे मूलभूत अधिकार आणि हक्क सांगितलेले आहेत. आणि भाग चौथा जो आहे त्या भागामध्ये प्रत्येक राज्याला त्या राज्यातल्या लोकांच्या कल्याणासाठी कायदे करण्याविषयीचे अधिकार संविधानानं जाहीर केलेले आहेत. ते हक्क आणि अधिकार किंवा कर्तव्य तुम्ही आम्ही जेव्हा संविधानातले वाचतो त्यावेळेला ते बौद्ध धर्माचे किती सुसंगत आहे, बौद्ध धर्माचे विचार त्यामध्ये किती भरभरून आहेत हे तुमच्या माझ्या लक्षात येतं. जसं बौद्ध धर्माला नीतिमान माणूस आणि नीतिमान समाज निर्माण करायचा होता, त्याच पद्धतीनं संविधानातली ही कलम प्रत्येक माणसाला नीतिमान करणारी, सदाचारी करणारी आहेत. म्हणजे संविधानामध्ये देखील नीती ठासून भरलेली आहे.
आणि असं हे संविधान जेव्हा बाबासाहेब लिहितात, त्या संविधानातले कलम या देशातल्या वंचित, शोषित, पीडित, दलित सर्वहारा समाजासाठी लिहित असताना त्यांच्या कल्याणाच्या दृष्टीने जेव्हा ते कलम त्या संविधानामध्ये लिहित होती, त्यावेळेला बाबासाहेबांसोबत त्या संविधान सभेतले अनेक लोक काही कलमांना अत्यंत जोर लावून विरोध करत होते. बाबासाहेबांनी संविधान सभेतल्या त्या विरोध करणाऱ्या सदस्यांशी जो संवाद साधला, ज्या पद्धतीने त्या कलमांविषयी स्पष्टीकरण केलं, या विरोध करणाऱ्या विरोधकांचा विरोध मावळला आणि बाबासाहेबांना तुमच्या माझ्या कल्याणाची कलम त्यामध्ये करता आली. आणि मग बाबासाहेब हे जे करू शकले, त्याला एकमेव बाबासाहेबांकडे जे शस्त्र होतं ते म्हणजे ज्ञानाचं शस्त्र होतं. बाबासाहेबांच्या ज्ञानाबद्दल, बुद्धांच्या ज्ञानाविषयी मात्र चेटूक नावाच्या संस्कृत कवीनं बुद्धांचं जे वर्णन केलं, या प्रसंगी मी बाबासाहेबांना ते लागू करतो. कारण ज्या महापुरुषाने ते संविधान लिहिलं त्यांच्याकडे जे ज्ञान होतं ते ज्ञान कोणत्या ताकदीचं होतं, कोणत्या खोलीचं होतं, याच्याविषयी तो मात्र चेटूक बुद्धांबद्दल बोलतो म्हणून मी बाबासाहेबांना तो श्लोक लागू करतो. तो असा म्हणतोय, तुझ्या अगाध आणि अपार बुद्धिमत्तेची खोली पाहिली जाते तेव्हा, लक्ष द्या, तुझ्या अगाध आणि अपार बुद्धिमत्तेची खोली पाहिली जाते तेव्हा समुद्राची खोली देखील गायीच्या पावलाने बनलेल्या डबक्यासारखी उथळ ठरते. असा हा प्रज्ञा सूर्य, या प्रज्ञा सूर्याने जे संविधान लिहिलं ते संविधान आजच्या दिनी देशाला समर्पित करत असताना जे भाषण देतात बाबासाहेब, ते असं म्हणतात की संविधान कितीही श्रेष्ठ असलं, ते ज्यांच्या हातात आपण देतोय चालवण्यासाठी ते जर नालायक असतील तर त्या संविधानातून आपण आपल्या देशातल्या कोणाचंही भलं करू शकत नाहीत. पण संविधान कसंही असेल पण चालवणारे जर लायक असतील तर त्या संविधानाच्या माध्यमातून देखील आपण त्या देशातल्या प्रत्येक माणसाचा विकास करू शकतो. मला असं वाटतं बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान आहे. जगाने त्या संविधानाला मान्यता दिलेली आहे. जगाला बाबासाहेबांनी त्या संविधानात काय लिहिलंय कळलंय, कारण जगातली लोक बाबासाहेबांच्या ज्ञानाच्या जवळपास पोहोचलेली होती. भारतीय माणूस बाबासाहेबांचं संविधान समजून घेण्यामध्ये अपयशी ठरतोय, कारण बाबासाहेबांची जी ज्ञानाची खोली होती तिथपर्यंत इथला माणूस पोचतच नाही. आणि म्हणून कुठंतरी अर्ध्या उंचीवर राहून बाबासाहेबांचं संविधान समजून घेत असल्यामुळे या संविधानाच्या माध्यमातून आपल्या देशाला ज्या उंचीवर घेऊन जायचं होतं ते अजूनही आपण करू शकत नाहीत, हे दुर्दैव आहे आपलं. आणि म्हणून बाबासाहेबांच्या अनुयायांनी बाबासाहेबांचं जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान जे तुमच्या माझ्या कल्याणाचं आहे ते खऱ्याखुऱ्या अर्थाने राबवण्याच्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्याच्यासाठी तुम्हाला मला बाबासाहेबांनी ज्या संसदेमध्ये जायला सांगितलंय तिथपर्यंत पोहोचण्याच्यासाठी आता संघटन करण्याची गरज आहे. अन्यथा बाबासाहेबांचं संविधान देखील संपवण्याच्या दिशेनं पावलं चालू आहेत. प्रतिक्रांती आपल्या दारावर आलेली आहे. आज रोजी आपल्याला कुणालाच झळ नाही, पण ते कधी निघून जाईल आणि पाठीमागचं दैन्य दारू म्हणजे जे काही आपण भोगलं, कारण बाबासाहेबांनी सांगितले या देशाचा इतिहास आहे पण कसा क्रांती आणि प्रतिक्रांतीचा आहे. आपल्या बहुजन महापुरुषांनी त्यांची प्रतिक्रांती उलथवून लावली, क्रांती केली, ज्याच्यामुळे तुम्हाला मला हे सुख मिळतंय. इथं एक व्यवस्था अशी आहे की या संविधानाच्या माध्यमातून जे सुख, जे कल्याण, या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला मिळत आहेत त्या त्यांना नको असल्यामुळे हे संविधान त्यांना बदलायचं पण आहे आणि हे स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून कालची मुंबईची सभा बाबासाहेबांचे नातू श्रद्धेय बाळासाहेबांनी जी काढलेली आहे तिथली सभा, तिथं तर लाखो लोक होते, पण महाराष्ट्रातले आणि देशातल्या अनेक लोकांनी, लाखो लोकांनी, बत्तीस बत्तीस हजार लोक एक एका चॅनलवरती बाबासाहेब बाबासाहेबांची सभा ऐकत होते. आणि ही जी सगळी माणसं आहेत, ही सगळी माणसं नेमक्या निर्णायक क्षणी, निर्णायक वेळी कुठे जातात कळत नाही. आणि म्हणून आता गाफील न राहता असे संविधान दिन साजरे करत असताना हे संविधान आपल्या येणाऱ्या पिढीसाठी शाबूत ठेवायचं असेल तर आपली चळवळ नेहमी जागरूक ठेवलं पाहिजे, आपली चळवळ घराघरापर्यंत पोहोचवली पाहिजे. त्याचाच प्रयत्न भारतीय बौद्ध महासभेने गेल्या पंधरा वीस दिवसांपासून केलेला होता. आमचे भारतीय बौद्ध महासभेचे अनेक पदाधिकारी, अनेक संघटनांना ते जिथं असतात मग त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन, शाळांमध्ये जाऊन, महाविद्यालयांमध्ये जाऊन आजच्या संविधान रॅलीविषयीच त्यांना या संविधान रॅलीत सामील होण्याविषयीचं निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. शेकडो हजारो लोकांपर्यंत भारतीय बौद्ध महासभेचे काय पदाधिकारी, कार्यकर्ते कार्यकर्ते रात्रंदिवस अशी निवेदनं वाटत फिरले आणि त्यांना विनंती केली सामील व्हा. आज आपण आपल्या रॅलीमध्ये सामील झालेल्यांकडे जेव्हा पाहतो, आपल्या कितीतरी पटीने लोक ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो आणि त्यांना विनंती केली आहे सामील व्हा, आता भारतीय बौद्ध महासभा बौद्धांची मात्र संस्था ती आव्हान करते आहे आणि अनेक जण जर या अशा रॅलीकडे पाठ दाखवत असतील तर त्यांना देखील आपणाला समजावून सांगण्याची गरज आहे. आणि अशा रॅल्या हजारोंच्या आणि लाखोंच्या संख्येमध्ये आपणाला घ्याव्या लागतील आणि संविधानाचं अवेअरनेस, संविधानाविषयीची जागृती प्रत्येक माणसापर्यंत करावं लागेल. ते आपणच करू शकतो, कारण ते रक्त आपल्यामध्येच आहे. आणि म्हणून आपण आता थोडंसं सकारात्मक पद्धतीनं प्रत्येकापर्यंत पोहोचण्याच्यासाठी जी मात्र संस्था पुढाकार घेते आहे त्या मात्र संस्थेच्या पाठीमागं उभं राहणं आणि लोकांपर्यंत हे संविधान आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आपलं असलेलं अस्तित्व शाबूत ठेवायचं असेल तर ते काम करावंच लागेल. याच्यातून कुणाचीही सुटका नाही. भविष्य काळामध्ये संविधानाच्या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम घेतले जातील तेव्हा आपले वैयक्तिक कार्यक्रम, आपले कौटुंबिक कार्यक्रम थोडंसं बाजूला सारून अशा कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येनं सामील होणं आणि संविधान समर्थक जागरूक आहेत, मोठ्या संख्येनं संविधानाचे सपोर्टर्स या ठिकाणी त्यांच्या पाठीशी, संविधानाच्या पाठीशी उभे आहेत हे तुम्हाला मला दाखवावंच लागेल. त्याच्याशिवाय कोणताही पर्याय नाही. याच्याकडे तुम्हाला मला गांभीर्यानं पाहावं लागेल. मला वाटतं आजचा हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचा मेसेज आपण सर्वांपर्यंत पोहोचवूया. भारतीय बौद्ध महासभा समविचारी संघटनांना घेऊन या संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्तानं वर्षभरामध्ये अनेक कार्यक्रम घेणार आहे, अनेक कार्यक्रम, अनेक उपक्रम राबवणार आहे. आमचा संकल्प असा आहे की आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. उपक्रम कोणताही असू द्या, कार्यक्रम कोणताही असू द्या, संधी कोणतीही असू द्या, या वर्षभरामध्ये आम्ही सर्वाधिक फोकस संविधान प्रत्येकापर्यंत गेलं पाहिजे आणि त्याला पण वाटलं पाहिजे हे संविधान आहे म्हणून माझं अस्तित्व आहे. आपल्याला पटवून द्यावंच लागेल. त्याच्याशिवाय संविधानाच्या बाजूनं लोक उभे राहणार नाहीत. अनेकांमध्ये संविधानाबद्दल अवेअरनेस नाही. आपण बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून घेत असताना आपण पण संपूर्ण संविधान, सगळी कलम किती वेळा वाचलोत की वाचलो नाहीत हाही एक विषय आहे. जेव्हा तुम्ही आम्ही संविधान अत्यंत ध्यान देऊन वाचू, एक एक कलम बघू, त्या कलमाच्या संदर्भामध्ये संविधान सभेमध्ये झालेले डिबेट्स बघू, संवाद डायलॉग बघू, त्यावेळेला बाबासाहेबांना तुमच्या माझ्या हिताचं एक एक कलम घालताना किती कष्ट घ्यावं लागले, किती विरोधकाला तोंड द्यावं लागले, शेवटी ते जिंकले तो भाग निराळा. पण हे सगळं शाबूत ठेवण्याच्यासाठी ज्या माणसाने रक्त आटवलं, आपल्या भल्यासाठी ते आपले हित सुरक्षित ठेवायचं असेल तर संविधानाकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालत नाही. संविधान आहे तर आपण आहोत, ही एक गोष्ट ध्यानात घेऊया. या प्रसंगी अधिक न बोलता या ठिकाणी सगळेजण आलात, अनेक संघटनांचे पदाधिकारी आले, अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी आले, शैक्षणिक क्षेत्रातले तुरळक का असेना, ज्यांना ज्यांना आम्ही सांगितलं, ज्यांच्यापर्यंत पोहोचलो तेही आले. समता सैनिक दलाने मेहनत घेतले, महिला शाखेने मेहनत घेतले, ज्या ज्या लोकांनी आजची रॅली यशस्वी करण्यासाठी या रॅलीमध्ये आपले योगदान दिलं त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्याला निरोप देतो. नमो बुद्धाय, जय भीम.